देवमाणूसमधला अध्याय 29 डिसेंबर भागामध्ये गोपाळ आर्या खोलीत असतात, तेवढ्यात दरवाजे वाजतो. आता दोघं पण जाम हादरतात. पण तेवढ्यात फुलाबाई म्हणते, गोपाळ तू इथं आहेस का? अरे तुझ्यासाठी चहा आणला. आता यावेळेस गोपाळ आणि आर्या वाचतात आणि त्यांचा कॉन्फिडन्स जरा जास्तच वाढतो. लाली मंदिराच्या तळघरात असते, पण गोपाळ आणि आर्या इकडे मस्त मजा मारत असतात. दोघंजणं फिरायला काय जातात, मस्त खातात पितात. हे काय फुलाबाईला काय आवडत नाही. ती गोपाळची वाट बघते आणि आर्याची पण. आता मात्र घरातल्यांना दोघांची लक्षणं काय ठीक वाटत नाही. आजी म्हणत असते, मी सांगितलं होतं तिच्या भावाला, पण त्यो गेला इथं सोडून. आता भोग म्हणा आपल्या कर्माची फळं. इकडे आर्या आणि गोपाळ गाडीवरून जातात आणि एका शांत ठिकाणी बसतात. गोपाळ म्हणतो, आर्या मला वाटलं नव्हतं आपण एवढं निवांत भेटू. खरंच तुझ्यासोबत किती छान वाटतं ना. कधी कधी असं वाटतं माझं तुझ्यासोबत का नाही लग्न झालं. आता फिरून झाल्यानंतर तो आर्याला त्याच्या दुकानावर घेऊन जातो. आता रात्र होते. फुलाबाई त्याची खूप वाट बघत असते, कारण गोपाळजवळ तिला लालीसाठी जेवणाचा डबा द्यायचा असतो. पण काही झालं तरी गोपाळ काय घरी येत नाही आणि आर्या पण. आता ती जेवणाचा डबा भरते आणि लालीसाठी घेऊन जाते. तळघरामध्ये जात असताना खूप अंधार असतो. फुलाबाई आता कंदिलाचा आधार घेते आणि लालीपर्यंत पोहोचते. तेव्हा लाली मुखवटे साफ करत असते. आता तो मुखवटा म्हटल्यावर राक्षसाचंच तोंड. फुलाबाई म्हणते, लाले. आता लाली मागे बघते आणि मुखवटा एकदम फुलाबाई समोर येतो. फुलाबाई घाबरून लगेच तोंड फिरवते. लाली विचारते, तुम्ही इकडं कशा काय? फुलाबाई म्हणते, डबा घेऊन आले. लाली म्हणते, तुम्ही का आला डबा घेऊन? यांना पाठवायचं ना. फुलाबाई म्हणते, डबा घेऊन यायला त्याचा जागेवर पत्ता तर पाहिजे ना. त्या जामकरच्या बहिणीला घेऊन तो दुपारीच कुठेतरी गेलाय, अजून त्याचा घरी पत्ता नाही. आता मात्र लाली चांगलीच हादरते. गोपाळ आर्याला दुकानावर आणतो आणि आतल्या खोलीत घेऊन जातो आणि म्हणतो, तुझ्यात ना काहीतरी जादू आहे. आर्याच्या जवळ येत म्हणतो, ती जादू ना मला आपसुकच तुझ्याकडे खेचून आणते. त्याच वेळेस दुकानावर लाली येते आणि दोघांना विचित्र अवस्थेत बघून तिच्या डोळ्यात पाणी येतं. आता मात्र ती जास्तच पेटते. ती आता तोंडाला बांधते आणि दुकानात शिरते आणि तेवढ्यात गोपाळ आणि आर्या बाहेर येतात आणि बघतात तर लाली समोर उभी असते. आता मात्र दोघांच्या पायखालची जमीन सरकते. आर्याचं लक्ष जातं तर लालीचा हात रक्तबंबाळ झालेला असतो, कारण जेव्हा तिने दोघांना बघितलेलं असतं तेव्हा ती रागाने स्वतःच्या हातावर वार करते आणि त्यामुळे तिचा हात रक्तबंबाळ होतो. आर्या घाबरून म्हणते, रक्त?
लाली आता दात खात म्हणते, खून करून आले मी आणि आधी जेवढे खून झाले ना तेवढे सगळे खून मी केलेत. तुझं नशीब चांगलं म्हणून थोडक्यात वाचलीस तू. आता लाली शेजारी टेबल असतो त्यावरची कात्री घेते आणि आर्यावर वार करते आणि त्याच वेळेस जामकर पळत येत असतो. खरं तर जामकर आर्याला पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवतात जेणेकरून ती सुरक्षित राहावी, पण आर्या मात्र सारखी रडत असते. तेव्हा सुधाकर येतो आणि म्हणतो, साहेब अहो आर्या मॅडमकडे बघा ना, त्या लई रडतायत. आता जामकर जातो आणि आर्याला खूप समजायचा प्रयत्न करतो, पण आर्या मात्र त्यालाच इमोशनल करते आणि जामकरही खूप रडतात आणि शेवटी आर्याला घेऊन आप्पांच्या घरी येतात. तेव्हा दारामध्ये आजी बसलेली असते. जामकर म्हणतात, काय मिस सायरा बानू, आज नवीन गॉगल बिगल? आजी म्हणते, मग मी आहे सुंदर. अरे मी जेव्हा रस्त्याने जाते ना पदर ओढत म्हणते, सगळे लोक माझ्याकडं वळून वळून बघतात. अरे म्हणते, आजी तुम्ही खूप सुंदर दिसता. आजी म्हणते, तुझी बहीण ना रे, हिला कशाला आणलं इथं? अरे घेऊन जा इथून. तेव्हा जामकर म्हणतात, चल आतमध्ये सांगतो तुला. दोघं आत निघून जातात. आजी म्हणते, मला वाटत होतं हा लय हुशार आहे, पण कसलं काय. आता जामकर आत जातात आणि आप्पासमोर हात जोडतात. आप्पा म्हणतात, आता काय नवीन? फुलाबाई म्हणते, हे बघा तुमच्यामुळे आम्हाला लय त्रास झाला आहे. तुम्हाला जे काय बोलायचं ना एकदाच बोला, एकदाच काय ते होऊन जाऊ दे. जामकर म्हणतात, नाही आज मी माझ्या बहिणीसाठी इथं आलो आहे. मला असं वाटतं माझी बहीण तुमच्या घरी सुरक्षित राहणार. आप्पा आता कुचित हसायला लागतो आणि म्हणतो, तुमची बहीण आमच्या घरी? पण तेवढ्यात रणजित यांचा हात दाबते. आप्पा म्हणतात, नाही म्हणजे जे काय भांडण आहे ते तुमच्यात आणि माझ्यात, त्यात तुमच्या बहिणीची काय चूक आहे? आपण आपल्यात बघून घेऊया, राहू दे तुमच्या बहिणीला. जामकर म्हणतात, मी तुमचा खूप आभारी आहे. रणजी म्हणते, साहेब राहू दे तुमच्या बहिणीला, आम्ही काळजी घेतो. आ. जामकर हात वर करत म्हणतो, बाय फुलाबाई. बाहेर येऊन आजीकडे बघायला लागतो. आजी मुरका मारते, अरे मला वाटत होतं तू लय हुशार आहेस, पण कसलं काय इथं बहीण आणून सोडलीस. तेव्हा जामकर म्हणतात, मिस सायरा बानू तू अजिबात काळजी करू नकोस, आता सगळे मुखवटे उतरणार आणि खरे चेहरे सगळ्यांसमोर येणार. जामकर निघून जातो, पण आजी मान हलवते. देवळातल्या तळघरामध्ये गोपाळ एक पेटी उघडतो आणि त्यामध्ये खूप पैसे आणि दागिने असतात.
ते बघून देवी सिंग वेड्यापिसाच होतो आणि अंगावर ओतत म्हणतो, मला माहीत नव्हतं ह्या गावामध्ये एवढा खजिना आहे. आता बास, मी हा घेणार आणि इथून पसार होणार. पण तेवढ्यात पुजाऱ्याला आवाज येतो आणि तो आत येतो आणि त्याच्या आवाजाने गोपाळ सावध होतो आणि व्यवस्थित बसतो. त्याच्या हातामध्ये मुखवटा असतो. पुजारी विचारतात, इथं पेटीचा आवाज आला का? कुणी कुलूप उघडलं का? गोपाळ म्हणतो, नाही गुरुजी, तुम्हाला असं का वाटलं? ते म्हणतात, नाही, मला आवाज आला, ह्या पेटीचं कुलूप कुणीतरी उघडलं. गोपाळ म्हणतो, नाही हो नाही, मी तर इथं एकटाच बसलो, कोण उघडणार पेटीचं कुलूप? गुरुजी म्हणतात, त्यामध्ये मंदिराचा खजिना आहे आणि ज्यांनी ज्यांनी याच्यावर दृष्टी टाकली त्याचा त्याचा सत्यानाश झाला आहे. त्यामुळे कुणी हिंमत करत नाही. नाही म्हणजे तुम्हाला सावध करण्यासाठी मी हे सगळं सांगितलं. गोपाळ म्हणतो, नाही हो गुरुजी, गावामध्ये मला देव माणूस म्हणतात, लोकांचा माझ्यावर खूप विश्वास आहे, मी कसा विश्वासघात करणार? तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तर मुखवटे साफ करतोय. आता गुरुजी निघून जातात आणि तेवढ्यात लाली येते. गोपाळनी समोर मुखवटा धरलेला असतो आणि एका बाजूने तो एवढा आनंदित असतो की लाली संशयाने बघते आणि म्हणते, हे एवढं का खुश आहे? इथं आर्या आली होती की काय? ती आता विचारते, का हो एवढं खुश का? गोपाळ म्हणतो, लालीजी लालीजी, तुम्हाला बघून मला खरंच खूप कौतुक वाटतं. अहो तुम्ही गावाचा एवढा मोठा भार घेतला, हे मुखवटे साफ करताय, खरंच तुमच्या हिमतीची दाद द्यावी लागणार. तुमच्यासारखी बायको मला मिळाली, मला खूप गर्व वाटतोय. अहो तुम्ही एवढं जोखमीचं काम करताय. लाली म्हणते, तुम्हाला दुकानावर काम असेल ना, जावा तुम्ही, आणि 2-3 दिवस मी इथंच राहते. गोपाळ म्हणतो, इथं? अहो रात्रीचं तुम्ही एकटे कसं राहणार, मी येतो. लाली म्हणते, नको नको, अहो राहते मी, इथं कोण येणार आहे आणि मला नाही वाटत भीती. तो म्हणतो, नक्की ना? आणि मनात म्हणतो, आता आर्याला भेटता येणार. आणि म्हणतो, ठीक आहे लालीजी, एक काम करतो, रोज संध्याकाळी तुम्हाला भेटून जातो. तो निघून गेल्यानंतर लाली म्हणते, मला माहिती आहे ना तुम्हाला मनामधून लई आनंद होत असणार की तुम्हाला त्या आर्याला भेटता येणार, पण तिचाच कायमचा पत्ता कट करण्यासाठी मी इथं राहते. आणि आता नेमकी फुलाबाईकडून लालीला माहिती कळते आणि लाली दुकानावर पोचून आर्यावर वार करते. आता बघूया पुढील भागात काय घडतं ते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.